हॅलो फ्रेंड्स, मी प्रतिमा युवावाणीच्या तुमच्या लाडक्या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? अर्थात मजेतच असणार. मित्रमैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांसाठीच आपलं करिअर हे नेहमीच प्रायोरिटी राहिलेलं आहे. पण या करिअरच्या संधी शोधत असताना अनेक क्षेत्र आपल्याकडनं थोडीशी दुर्लक्षितच राहतात. तर त्यातीलच एका क्षेत्राविषयी, तर अशाच एका करिअरच्या क्षेत्राविषयी आपण गप्पा मारणार आहोत धीरजा ठाकूर हिच्यासोबत. तर रिसर्च या करिअरविषयी आपल्याला माहिती देणारे धीरजा ठाकूर. अनेक नामवंत संस्थांमधून तिने तिचं शिक्षण आणि प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. चला तर ऐकूया धीरजा ठाकूर हिला. सगळ्यात पहिलं खूप खूप स्वागत धीरजा तुझं आकाशवाणी परिवारामध्ये.
धन्यवाद.
तर रिसर्च या फील्डमध्ये तू करिअर केलेलं आहेस. सो माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुला असा की तुला कधी वाटलं की आपण रिसर्च ह्या क्षेत्राचा विचार करिअर म्हणून करावा?
खरं सांगायचं तर मला 8वी 9वीपर्यंत क्लॅरिटी नव्हती. एवढं कळत होतं शाळेतल्या शिक्षकांमुळे की मला फिजिक्स हा विषय आवडतोय, त्यामुळे तो विषय कंटिन्यू करावा अशी माझी इच्छा होती. मी ज्ञानप्रबोधिनीतून माझी शिक्षण पूर्ण केलं. तर तिथे आम्हाला मॅन्डेटरी एक ॲप्टिट्यूड टेस्ट असते, ज्याच्या थ्रू आमचं करिअर काउन्सिलिंग केलं जातं. तर तिथे मला रिसर्च ॲप्टिट्यूड आहे असं सांगितलं आणि ते मी परस्यू करायचं असं ठरवलं 10वीनंतर.
अच्छा, म्हणजे करिअर गायडन्सचा खूप मोठा एक इम्पॅक्ट तुझ्या क्षेत्रावर झालेला आपल्याला दिसतो.
नक्की.
तर आत्ताच तू म्हणालीस की फिजिक्स हा विषय तुझा खूप आवडता आहे, पण फिजिक्स हा विषय खूप व्हास्ट पण आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत. मग ह्या ब्रांचेसविषयी आम्हाला थोडंसं सांगशील का, आणि यातली कुठली ब्रांच तुला जास्त आवडते आणि तू रिसर्च करायचं ठरवलंयस याच्यात?
ओके. फिजिक्समध्ये क्वांटम फिजिक्स म्हणा, क्लासिकल मेकॅनिक्स, न्यूक्लिअर फिजिक्स अशा बऱ्याच ब्रांचेस आहेत. त्यातही एक्सपेरिमेंटल किंवा थिअरॉटिकल असं दोन क्लिअर डेमार्केशन्स आपण करू शकतो. मलाही रिसर्च जेव्हा करायचा ठरवला तर नक्की कुठल्या ब्रांचमध्ये करायचं हे कळत नव्हतं. त्यामुळे मग मी मास्टर्सनंतर मी दोन ठिकाणी JRF म्हणून काम केलं फिजिक्सच्या दोन वेगळ्या ब्रांचेसमध्ये आणि त्यावरून मला कुठला विषय आवडतो हे मी ठरवलं.
ओके. सो BScपर्यंत नॉर्मल जसं आपण शिक्षण घेतो तसंच शिक्षण घेतलंस?
हो, 12वीच्या मार्कांवरती मला बॅचलर्सला गरवारे कॉलेजला ॲडमिशन मिळाली आणि तिथून मी BSc
मग मास्टर्ससाठी कशी तयारी केलीस तू?
मास्टर्सला मी हे ठरवलं होतं की मला प्रीमियम इन्स्टिट्यूटमधून मास्टर्स करायचं आहे, IIT किंवा NIT. तर त्याच्यासाठी स्पेसिफिकली एक जॅम नावाची जॉईंट ॲडमिशन फॉर मास्टर्स he exam असते, ज्याच्या थ्रू आपण NIT किंवा IITमधून MSc करू शकतो. तर BScच्या सेकंड इयरपासून मी तो अभ्यास सुरू केला होता आणि थर्ड इयरला ती एक्झाम दिली आणि त्याच्या स्कोअरवर मग मी NIT मणिपूरला माझं मास्टर्स कंप्लीट केलं.
म्हणजे जनरली IIT, NIT ह्या संस्था मास्टर्ससाठी किंवा MScसाठी काम करतात हे फार कमी लोकांना माहिती असतं, पण तुला ह्या सगळ्याची माहिती एक्झॅक्टली कुठून मिळाली?
मी स्वतःही सर्च करतच होते आणि त्याबरोबर मला सिनियर्सनीही खूप चांगल्या प्रकारे गाईड केलं.
तर धीरजा, मास्टर्स नंतरचा आता तुझा पुढचा प्लॅन काय?
मला आता कळलंय की मला कशात PhD करायची आणि फिजिक्समधली कुठली ब्रांच आवडते.
त्यानुसार मी बाहेर ॲप्लिकेशन्स करते आणि आता मी PhDसाठी UPF Barcelona इथे जानेवारीमध्ये जाते आहे.
ओके.
आणि पुढे 4 वर्षाचा माझा तो कोर्स असणार आहे.
अच्छा. तू ॲज अ फेलो म्हणून 2 ठिकाणी काम केलेलं होतंस, तर त्या 2 इन्स्टिट्यूट्सविषयी आम्हाला काय सांगशील?
मी पहिला जो JRF म्हणून माझं काम केलं ते IIT गांधीनगरमध्ये केलं.
अच्छा.
1.5 वर्षाचं काम होतं आणि जिओ मॅग्नेटिझम ही एक फिजिक्सची ब्रांच आहे, तिथे मी काम केलं.
ओके.
पण ती ब्रांच थोडी एक्सपेरिमेंटल अँगलला जाणारी होती आणि ते काम मला तेवढं PhD करावं असं वाटलं नाही. त्यामुळे मग मी नॉन लिनियर डायनॅमिक्स ही फिजिक्सची दुसरी ब्रांच एक्सप्लोअर करायचं ठरवलं आणि मी आयसर त्रिवेंद्रमला त्या विषयामध्ये 1 वर्षाचं काम केलं.
ओके. सो एक्सपिरियन्ससाठी तू 2 ठिकाणी काम केलं.
हो,
सो आयसरचा जो एक्सपिरियन्स होता तुझा त्या इन्स्टिट्यूट रिलेटेड किंवा तुला तिकडनं मिळणारं मोटिवेशन, तिकडची जी काही त्यांची कार्यप्रणाली आहे आणि तिथली माणसं, कसा होता ओव्हरऑल तुझा आयसरचा एक्सपिरियन्स?
खूपच सुंदर होता. आयसरचं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा रिसर्च फॅसिलिटीज खूप सुंदर आहेत. तिथले सायंटिस्ट हे वर्ल्ड क्लास आहेत. पब्लिकेशन्स, रिसर्च पब्लिकेशन्स ही चांगली होतात तिकडे. एकूण वातावरणही खूप इन्फॉर्मल आहे आणि पॅशनेट लोक आहेत, स्टुडंट्सही आणि सायंटिस्टही.
Supportive staff, तुला जे काही गायडन्स लागलं ते त्यांच्याकडनं अगदी.
supportive आहे. हो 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 आणि फॅसिलिटीज वगैरेही, रिसर्च इक्विपमेंट्स वगैरे सगळी अवेलेबल आहेत.
अच्छा. पण आता जर मोस्ट ऑफ the time आपण बघितलं की रिसर्च ह्या फील्डला नेहमी सेकंड चान्स दिला जातो की लोकांना सायन्स आवडतं, बरेच जण सायन्स म्हटल्यानंतर एक डॉक्टर, इंजिनियर ह्या 2 फील्ड्स जास्त लक्षात येतात किंवा जास्त हायलाईट होतात, लोकांचा प्रेफरन्स त्या 2 फील्डला जास्त आहेत. अजूनही नवीन नवीन फील्ड्स आता येत आहेत, पण रिसर्च ह्या फील्डला एक काय म्हणू आपण थोडंसं एक निग्लेक्ट केलं जातं किंवा काही थोडीशी भीती लोकांना वाटते टाईम इन्व्हेस्ट करण्याची वगैरे. तर काय सांगशील या फील्डविषयी थोडक्यात?
तुम्ही म्हटलात ते बरोबर आहे. BSc, MSc हा नेहमीच सेकंड चॉईस असतो लोकांचा. पण जर कोर सब्जेक्ट्स म्हणजे फिजिक्स किंवा केमिस्ट्री याच्याबद्दल जर खरंच आवड असेल आणि काहीतरी इनोव्हेटिव्ह करायची किंवा कारण रिसर्च हे इनोव्हेशन असतं, तुम्हाला नवीन काहीतरी करायला लागतं, तर ती आवड असेल तर हा खरंच खूप सुंदर मार्ग आहे. इंटलेक्च्युअली खूप स्टिम्युलेटिंग आहे, तुम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी शिकायला लागतात कारण इंटरडिसिप्लिनरी गोष्टी असतात.
रिसर्चच्या फील्डमध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा फक्त वैज्ञानिक ही एकच पोस्ट असते का?
नाही, 2 ऑप्शन्स असतात. एकतर तुम्ही सायंटिस्ट म्हणून काम करू शकता किंवा तुम्ही प्रोफेसर बनू शकता. आणि जर PhD नंतर सायंटिस्ट ही पोझिशन हवी असेल तर त्याच्यानंतरही PhDच्या पुढे पोस्टडॉक ही आपण करू शकतो. 2-3 वर्षाचे असे हे कोर्सेस असतात, तर तोही एक ऑप्शन राहतो.
अच्छा. सो जाता जाता काय सांगशील आमच्या सगळ्या युवा दोस्तांना?
मी असं सांगेन की ह्या फील्डबद्दल माहिती काढा, खूप चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूट्स आहेत इंडियामध्ये, बार्क आहे, DRDO आहे, खूप चांगल्या पोझिशन्स आणि सायंटिस्ट तिथे काम करतात. तर तिथे ट्राय करा, एक्सपिरियन्स घ्या आणि नक्की तुम्हाला आवडेल अशी मला वाटतं.
सो जो टाइम इन्व्हेस्ट करतोय त्याचं प्रॉफिट 100% आपल्याला मिळणार.
हो, सॅटिस्फॅक्शन नक्की मिळेल तुम्हाला.
Okay, thank you so much. वेळात वेळ काढून तू आलीस, आमच्याशी गप्पा मारल्यास, खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, रिसर्च या फील्डविषयीची माहिती तुम्हाला मिळालीच असेल आणि तुम्ही नक्कीच या फील्डचा करिअर म्हणून विचार करा. काही गाणी पण आपल्याला मोटिवेट करत असतात, ती ऐकली ना की आपल्याला इन्स्पायरिंग वाटतं. मित्रांनो, आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये चांगले वाईट प्रसंग येतच असतात. काही प्रसंग इतके वाईट असतात की जगणं नकोसं करून टाकतात. पण हीच ती वेळ असते ज्या वेळेला आपण स्वतःला सावरायचं असतं आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही. सो याच विषयावर आपल्याशी बोलायला येत आहेत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर स्नेहल अंधारे आणि त्यांच्याशी बोलतीये सानिका कोल्हटकर.
युवकांमध्ये आज आपल्याला सुसाईड आणि मेंटल हेल्थ इश्यूजचं प्रमाण वाढताना जरा जास्तच दिसतंय.
हो, नक्कीच.
तर बरोबर, तर ह्यामागची कारणं कोणती तुमच्या मते?
खरं तर ही अगदी दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण 2024मध्ये भारतामध्ये युवकांमध्ये जर मृत्यूचं कारण सगळ्यात जास्ती कुठलं असेल तर ते आत्महत्याच आहे. ही खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे जवळजवळ 41% लोक मृत्युमुखी पडत आहेत 30च्या आतले, फक्त आत्महत्यामुळे. याचाच अर्थ काय, प्रत्येक 8व्या मिनिटाला एक मृत्यू होतोय आत्महत्यामुळे, जी की पूर्णपणे वाचवण्यासारखी गोष्ट आहे. आत्महत्या ही पूर्णपणे आपण वाचवू शकतो, त्यामुळे आपली युथ आपण वाचवू शकतो. त्यामुळे खरंच ही जबाबदारीचा विषय आहे आणि काळजी करण्यासारखाही आहे.
अगदीच त्याच्याकडे गांभीर्याने बघण्याची
अत्यंत गरज आहे.
तर मग यावरचे उपाय कोणते, कशा प्रकारे आपण हे प्रिव्हेंट करू शकतो?
हां, प्रिव्हेंट आपण बऱ्याच वेगवेगळे त्याच्या उत्तरं आहेत. त्याच्यापूर्वी मी म्हणेन की त्याच्यामागची कारणं समजून घेऊया आपण. सगळ्यात पहिला आजकाल ट्रेंड म्हणेन मी की सगळं काही फास्ट हवं आहे.
बरोबर.
म्हणजे यशही तुम्हाला पटकन हवं, एफर्ट्सही मिनिमम हवे, कमी टाईममध्ये मॅक्सिमम सक्सेस, मिनिमम एफर्ट्समध्ये मॅक्झिमम सक्सेस, हे लिंक, हे गणित कुठंतरी चुकीचं आहे.
बरोबर.
त्यामुळं हा एक मोठा वेगळा स्ट्रेस इंड्युसिंग फॅक्टर तयार झाला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने थोडंसं यावर विचार करावा.
बरोबर.
दुसरी मोठं कारण आहे की आजकाल हँडल करता येत नाही फेल्युअर. अगदीच याबरोबर सक्सेसही हँडल करता येत नाही आहे. ते खूप अवघड झालं आहे आत्ताच्या युवा पिढीला. तिसरं म्हणेन की याच्यामागचीही कारणं काय, की लॅक ऑफ प्रायोरिटी.
20शी, 25शी, 30शीपर्यंत आपल्याला कळत नाही नेमकं आपल्याला करायचं काय आहे.
बरोबर.
दिसेल ते हवं आहे, आपण मृगजळाच्या मागे तर धावत नाही आहे ना.
हं.
त्यामुळं लॅक ऑफ प्रायोरिटी. आणखीन स्ट्रायविंग फॉर परफेक्शन.
हं, हं.
आपण असं म्हणतो, striving for perfection doesn't allow you to be human.
खरं आहे.
तर कुठेतरी थांबा, नक्की चुकतंय का?
बरोबर.
परफेक्ट परफेक्ट करण्याच्या मागे आपण कितपत वेळ घालवतोय आणि कितपत चुका करतोय, त्यामुळे ते खरेच गरजेचं आहे का?
पॉज घ्या. हं, हं.
त्यामुळं तिथे आपण थोडासा पॉज घेतला पाहिजे. आणि सगळ्यात मोठं ह्या धावपळीच्या जगामध्ये, सोशल मीडियाच्या जगामध्ये, फेसबुकवर तुम्हाला 1000 लाईक्स आहेत, तुम्हाला 1000 फ्रेंड्स आहेत, but that is still a major problem of loneliness.
हं, हं. हो.
हा खूप मेजर प्रॉब्लेम आहे आणि it is a major reason for suicide. म्हणजे आत्महत्या करण्याचं मेजर कारण माझं असं वाटत नाही आहे, मी फार एकटा पडलो आहे आज. फिलिंग ऑफ हेल्पलेसनेस, मला कोणाची मदत मिळेल वाटत नाही, आशा उरली नाही आहे, होपलेसनेस. आणि मग हे सगळं जर नसेल मग माझं जगणं वर्थ आहे का?
हं.
वर्थलेसनेस. सो मग फायनली लोनलीनेस वाढत जातो आणि मग माझ्याकडे पर्याय काय राहणार, तर आत्महत्या. म्हणजे मला पुन्हा युवा पिढीला हा प्रश्न विचारायचा आहे की आपलं जगणं की खरंच इतकं स्वस्त आहे का, की बाजारात जाताय तुम्ही, उंदीर मारण्याचं औषध घेऊन येताय, खाताय, तुमचं जीवन संपवताय, तर खरंच इतकं स्वस्त झालंय का? आणि ते का नाही व्हायला पाहिजे? त्यामुळे थोडंसं थांबा आणि आपण आत्महत्या एकत्र येऊन मदत घेऊन नक्कीच थांबवू शकतो.
बरोबर.
आणि जसं तू विचारलंस प्रिव्हेंटिव्ह टिप्स काय, तर ह्याच कारणांच्या निगडीत मी सांगेन, थोडंसं आपण सोशल मीडियापासून लांब राहायला काय हरकत आहे. मी अपोज नाही करत आहे की तुम्ही मोबाईल वापरू नये, कारण शक्य नाही आहे. तुम्ही OTT प्लॅटफॉर्म्सना टच करू नका, शक्य नाही आहे. पण लिमिट्स ठेवा, कुठल्याही गोष्टीला लिमिट. अति तेथे माती, अगदी सरळ आणि साधं गणित आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यात पहिला आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी इझी काय होईल, इझी मंत्र म्हणेन मी की पेशन्स वाढवा. आपण पूर्वी TV असायचा, TVमध्ये ॲड्स असायचे, ते तुम्ही एन्जॉय करायचा, कारण त्या ॲड आपण पाहिल्या जायच्या, त्या एन्जॉय केल्या जायच्या.
हो. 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 हो.
तर आता तेच गेलं OTT प्लॅटफॉर्मला आणि त्याच्याबरोबर सगळ्यात छान ॲडव्हान्टेज म्हणा डिसॲडव्हान्टेज, स्क्रीनवरती स्किप ॲड म्हणून येतं.
हो.
आपण प्रत्येकजण किती सहज रिमोट दाबतो आणि स्किप करतो ॲड. बरं, याच्यावरती माझा प्रश्न की स्किप ॲड करून करणार काय आहात?
हं.
आपल्याकडे 60 सेकंदाचा अवधी नाही आहे, वेळ नाही आहे, का नाही आहे धीर, का आपल्याकडे नाही आहे तितका? तर पेशन्स वाढवणं गरजेचं आहे. बरं, आपल्या आईने, पालकांनी किंवा टीचर्सने आपल्याला होमवर्क दिला आहे का की नाही आज रात्रीपर्यंत मला ही सिरियल संपवायची, बिंज वॉचिंग करायचं आहे का? कशाच्या मागे धावतोय? Again I will come to that same point की प्रायोरिटी काय आहे आपली, हाच मोठा क्वेश्चन आहे. म्हणजे मला हा सीझन संपवायचा आहे, हे प्रायोरिटी आहे का तुम्हाला काहीतरी छान करायचं आहे तुमच्या लाईफमध्ये?
बरोबर.
त्यामुळं स्किप नका करू ॲड्स, पेशन्स वाढवा.
सगळ्यात मोठं याच्याच निगडीत मी म्हणेन की सुसाईड, जे तू मला विचारलंस की आत्महत्या हा ॲक्च्युली शब्द फार निगेटिव्ह वाटतो.
हं.
आपण नेहमी निगेटिव्ह, नकारार्थी गोष्टी एकत्रित करतो, फ्लॅशबॅक तेच त्याच आठवून रिवाईज करतो.
हं.
त्याच्यापेक्षा make a list of achievement.
Right.
Look where you have come from.
Right.
आता तुम्ही काय काय अडथळे करत इथंपर्यंत पोचलात.
बरोबर.
आज मी डॉक्टर आहे, ही ॲप्रिशिएबल गोष्ट आहे, मला छान वाटतंय, I am working, I am seeing patient, आज माझा पेशंट बरा होतोय, मला पोचपावती मिळाली, ही खूप छान गोष्ट आहे.
हो.
मी गेले 10 वर्ष काम करते, पण मला रोज तितकाच आनंद होतो जेव्हा माझ्याकडे पेशंट आज हसमुखाने आलाय, मॅडम आज मला तुमच्यामुळे छान वाटतंय, माझ्यासाठी ते खूप छान आहे and I am taking every day as a appreciating thing.
बरोबर. बरोबर.
मी असा नाही विचार करत आहे की आत्ता 9वीमध्ये 11वीमध्ये ह्या विषय मला अवघड होता आणि तेव्हा मला मार्क्स पडले नाहीत, माझं ड्रॉइंग खरंच खराब आहे, पण ते मी आठवून रडत नाही आहे.
हं. बरोबर.
I am not recollecting negative things.
हं.
I am making a list of achievement and I am enjoying that achievement.
बरोबर. हं.
So I am focusing on positive things rather than revising negative things.
right.
तर ते आपल्याला करायचं आहे.
बरोबर.
आणि ह्याच नोटवरती अगदी सब पॉईंट असा सांगेन की embrace your failures, your flaws, त्यापासून पळून जाऊ नका.
right. बरोबर.
जितकं फेल्युअरला तुम्ही एम्ब्रेसिंग कराल तितकं तुम्ही त्यातून शिकाल.
बरोबर.
ह्या 4 चुका केल्यामुळे मी हे फेल्युअर मला आलेलं आहे.
हं, हं.
सो that आपल्याला हे कळलं तर आपण त्या चुका वाचवण्याचे सोल्युशन फाइंड आउट करतो.
बरोबर.
You get to the answers. So don't get afraid of failure.
हं.
चालेल, म्हणजे ह्या काही टिप्स आहेत की ज्याच्याकडून आपल्याला निगेटिव्ह थिंकिंग येणार नाही.
बरोबर. हं, हं, हं. तर मॅडम, मला असंही विचारायचं आहे की तुम्ही सायकियाट्रिस्ट आहात आणि लोकं किती तुमच्याकडे येतात म्हणजे मदत मागायला, ज्याला आपण सीकिंग हेल्प असं म्हणतो, तर ते किती ॲक्सेसिबल आहे लोकांना, किती ओपन आहेत लोकं, तुम्ही काय सांगाल याविषयी?
खूपच इंटरेस्टिंग आहे.
हं.
म्हणजे मी रिसेंटली सांगेन की बऱ्याच सेलिब्रिटींनी ॲक्सेप्ट केलेलं आहे की depression is not no more stigma.
हं. Right.
But खरंच रूट लेवलला असं आहे का?
हं.
आणि आपल्याकडे असंही म्हणतात की हां नाही, depression is a rich man's disease, तर असं काही नाही आहे.
हं, हं, हं.
शेतकरी नाही तर आत्महत्या कशाला केला असता?
बरोबर.
त्यामुळं हो, गरजेचं आहे की सायकॅट्रिस्टकडे तुम्ही अप्रोच व्हा आणि ते इतकं ॲक्सेसिबल आहे.
हं. हं.
म्हणजे सहज तुम्ही जर गुगल केलं ना आज की सुसाईडचे what is the risk of suicide किंवा what is suicide rate, तरीसुद्धा यूट्यूबला असू दे किंवा गुगलला असू दे, फर्स्ट पेज तुम्हाला असं डिस्प्ले होतं की do you need any help, here is a number.
हं, हं. help. अगदी खरं आहे. Yes.
हा तुम्हाला पहिलं स्क्रीनवरती येतं. त्यामुळं ॲक्सेसिबल आहे, पण there is a still stigma.
बरोबर. बरोबर.
I will ask you short question.
तुमचं जर डोकं दुखत असेल तर तुम्ही काय कराल?
गोळी घेईन एखादी त्याच्यासाठी.
बरं, अगदी बरोबर, मी पण हेच करेन.
हो.
पण 2, 3, 4 दिवस झालं डोकं दुखतंय तर तुम्ही काय कराल?
डॉक्टरला दाखवीन.
ओके, म्हणजे तुम्ही तुमच्या फिजिशियनला, फॅमिली डॉक्टरना कन्सल्ट करा.
हो, हो. येस.
बरं, बरेच दिवस झालं पोट दुखतंय, सोनोग्राफी केली, इन्व्हेस्टिगेशन झाले, अपेंडिक्सचा प्रॉब्लेम आहे और युरिन स्टोन्स आहेत, तर तुम्ही काय कराल?
हं. हं, हं.
गोळी घ्याल, घरी बसाल?
नाही.
<laughs>
मी एखाद्या स्पेशलिस्टना दाखवेन.
ओके, म्हणजे तुम्ही सर्जनला दाखवाल.
येस.
बरं, एखाद्या नातलगामध्ये एखाद्याला हार्टचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही कुणाला कन्सल्ट कराल?
हं. कार्डिओलॉजिस्टना.
राईट. मग ह्याच नोटवरती I will ask, मन हे आपलं अवयव आहे का?
हो, अगदीच.
मग मनाचं काही दुखणं असेल तर त्या त्या स्पेशालिस्टना का घाबरतोय आपण?
हं. बरोबर.
सायकॅट्रिस्ट म्हणजे कोण? मनोविकार तज्ज्ञ. मनाचा काही विकार असेल तर. त्याचबरोबर मानसोपचार तज्ज्ञ, आपण त्याच्यावर उपचार करणारे तज्ज्ञ आहोत, त्यात घाबरण्यासारखं नाही आहे. पण अगदी साध्या भाषेत सांगू का, अजूनही सायकॅट्रिस्टना वेड्यांचे डॉक्टर म्हणून बघितलं जातं.
हं. हो. हो.
म्हणजे इव्हन आमचे बरेच कलिग्स, डॉक्टर तुमच्याशी बोलायचं आहे पण निवांत नंतर आपण कुठेतरी कॅफेत भेटू, नको इतका स्टिग्मा, गरजेचाही नाही आहे.
हं, हं. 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 बरोबर. बरोबर.
So seeking help is a first step.
हं.
Whenever you seek the help, तुम्हाला मदत मिळण्यापर्यंत अवघड आहे.
हं.
Once you seek help, life is easier forward.
Right.
So पहिली स्टेप अवघड आहे, पण तुम्ही व्यक्त व्हा.
बरोबर.
म्हणजे आमच्या प्रोफेशनल याच्यामध्ये आपण असं म्हणतो, vent out, ventilation of emotions, you need to vent out.
हं, हं. बरोबर.
मी अगदी घरगुती उदाहरण देते. आपण कुकर भात शिजवतो, कुकर व्हिसल होते मध्ये मध्ये, नाही झालं, आपण दाबून ठेवलं तर ते कुकरचं झाकण ब्लास्ट होईल.
हां. हो. बरोबर.
Exactly happens with our emotions.
Right.
तुम्ही दाबून ठेवताय, मग ते कधीतरी चुकीच्या पद्धतीने ब्लास्ट होते, जे की गरजेचं नाही आहे.
हो.
मध्ये मध्ये वेंट आउट करा, तुमचे इमोशन्स बोला. म्हणजेच वेंट आउट म्हणजे शेअर करा, तुम्ही तुमच्या मनातल्या गप्पा लोकांपर्यंत पोहोचू दे. मग ते तुमचं कुणीही असेल, जवळचा मित्र असू दे, मैत्रीण असू दे, आपले कलिग्स असतील, सिनियर्स असतील, ज्युनियर्स असतील, कोणाशी मन मोकळं करा.
हं. बरोबर.
मी ज्युनियरला सांगून त्याचा काय उपयोग होणार आहे मला? नाही. तुमचं फक्त शेअर करणं आणि तुमचं मनावरचं ओझं अर्धं निम्मं रिकामं होणार आहे, तुम्हाला खूप हलकं वाटेल. आणि you never know, talking to anyone can find a solution.
Right.
तुम्ही थेरपिस्टकडे जा. आणि फायनली मी असं म्हणेन की find a therapist, which is ultimate reason, ultimate solution for everything.
Right. Right. मग तो थेरपिस्ट कोणीही असू शकतो.
Maybe you can be your own therapist आणि जर ते वर्क नाही झालं तर मग you can always seek professional help.
हां, म्हणजे या true. Exactly.
Right.
Professional help तर गरजेची असते, कारण आत्महत्या कधीही एका रात्रीत ठरत नाही.
हं. बरोबर.
म्हणजे आज मला बरं नाही वाटत आहे, आज रात्री मी सुसाईड करणार आहे, असं नाही होत.
हं. हं. हो.
आत्महत्या ही खूप मोठी घटना आहे आणि खूप वाईट घटना आहे.
बरोबर.
आपल्याला पार्टी नाही करणार आहोत आपण.
बरोबर. बरोबर.
आज आपण स्वतःचा जीव देण्याचा विचार करणार आहे, तर आजची ही गोष्ट नाही आहे. On an average science says आत्महत्या ही गोष्ट होण्या अगोदर 1.5-2 महिने त्या माणसाच्या मनामध्ये अस्वस्थता असते.
ओके.
तर आपल्याकडे तो 1.5-2 महिने हा गोल्डन पिरियड आहे, आपण एक आत्महत्या वाचवू शकतो. त्यामुळं हो, आपले थेरपिस्ट कुणीही असू शकतात. You share your emotions with anyone.
हं.
Consider your friend as a therapist, consider your mom as a therapist.
हं.
But ज्यावेळी असं वाटतं यातून बाहेर निघत नाही, seek a professional help, which is very accessible nowadays.
Right. Yes.
आणि ते अगदी घरापर्यंतही आपण फोनवरती अवेलेबल आहोत आणि फेस टू फेसही अवेलेबल आहोत.
येस.
त्यामुळं हेल्प घेण्यासाठी घाबरायला नाही पाहिजे.
बरोबर. मॅडम, तुम्ही आत्ताच असं म्हणालात की जेव्हा एखादा व्यक्ती हा सुसाईड करण्याचा निर्णय घेतो तर that is not an instantaneous process, म्हणजे त्यामध्ये काही पिरियड असतो.
येस,
तर मग ह्या पिरियडमध्ये त्याच्या आजूबाजूचे लोक म्हणजे मित्रपरिवार असेल किंवा पेरेंट्स असतील, तर मग त्यांच्यासाठी काही अशा इंडिकेटर्स किंवा अशा कोणत्या साईन्स आहेत का की ज्याने हे थांबवू शकतं?
अगदी. म्हणजे सायन्स किंवा लक्षणं म्हणतो आपण, ही दोन प्रकारची असतात.
हं.
मानसिक लक्षणंही असतात आणि शारीरिक लक्षणंही असतात. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण अपसेट असतो, म्हणजे डोकं दुखत असेल, तर आपण काय करतो, इव्हन आपलं बॉडी जेस्चर बदलतं. आपण असं खुर्चीवर बसलो तरी डोक्याला हात लावून बसतो, राईट? आपल्या घरच्यांना कळतं काहीतरी गडबड आहे. मग जर आतमध्ये मनात इतकी खळबळ असेल तर आपलं बिहेवियरसुद्धा चेंज होतं.
हं. ओके.
म्हणजे काय की आपलं बोलणं कमी होतं, आपण शांत राहायला लागतो, आपला I to eye contact, आपण समोरच्याशी डोळ्यात डोळे घालून बोलणं टाळतो, आपण एकटे राहण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. ओके.
शक्यतो आपण आपले एन्जॉयमेंट्स थिंग्स जे असतात, एंटरटेनमेंट, आपण मूवी बघायचं बंद करतो, बाहेर फिरायचं बंद करतो, मित्रांशी गप्पा गोष्टी नाही, आपण एकटे एकटे राहण्याचं प्रेफर करतो.
हं, हं. ओके.
आणि सगळ्यात हे का? कारण मी जर कुणाला सांगितलं तर लोक मला काय म्हणतील, अरे हा रडकाय. म्हणजे आपल्याकडे इव्हन असं म्हटलं जातं ना की तू काय मुलींसारखं काय रडतोस.
हं, हं.
म्हणजे ह्याच्यावरतीच मी म्हणेन की सुसाईड रेट हा मेल्समध्ये जास्ती आहे.
ओके.
म्हणजे आपल्याकडे अजूनही रडणं हे काय म्हणायचं, इन्फिरियर समजलं जातं की नाही, कुठलीही गोष्ट वेंट आउट ही होणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर तसं हे एक लक्षण आहे की हा मुलगा नाही रडायचा अगोदर, आजकाल छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हा हळवा होतोय, हा रडतोय, ह्याला फार धडधड होते आजकाल, आजकाल हा बाहेर जायला घाबरतोय आणि अवॉइड करतोय.
हं, हं. हं.
म्हणजे शेअर न करणं, एकटं राहणं आणि त्याच्यानंतर एन्जॉयमेंटच्या गोष्टी बंद करणं आणि त्याच्यानंतर सगळ्यात मेन झोपेचा त्रास होणं.
त्यामुळं निद्रानाश हे एक मोठं शारीरिक लक्षण आहे आणि बऱ्याचदा ह्याच नोडवरती लोक आमच्यापर्यंत पोचतात, डॉक्टरांकडे पोचतात की गेले 4 दिवस मला, महिना झाला मला झोप लागत नाही. That is alarming sign की ब्रेन आता सांगते की बास, तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर ही काही शारीरिक लक्षणं आहेत. आणि दुसरी मोठी लक्षणं सांगेन मी घरच्यांसाठी की एखादा मोठा माणूस असेल, त्याचं जर आत्महत्याचं काहीतरी प्लॅनिंग असेल तर घरातले आपले सगळे प्रॉपर्टी इश्यू लेकाच्या नावे करून टाकणं, प्रॉपर्टीचे सगळे विल्हेवाट लावणं किंवा आपल्या मिसेसला आपली काय काय संपत्ती आहे, मुलांच्याकडे काय आहे, बँक स्टेटमेंट सगळं तिच्या हातात देऊन टाकणं, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तर असं जर काही असेल तर याचा अर्थ की काहीतरी गडबड आहे आणि ही लक्षणं सुसाईडची आहेत.
ओके. तर मग to end this on a positive note, तर आपण कुठल्या अशा टिप्स आहेत की ज्याने आपण एक सुदृढ आणि निरोगी जीवन जगू शकतो?
सगळ्यात अगदी कमी शब्दात सांगेन, vent out your emotions, lifestyle changes, every day you should walk and ample amount of water.
Okay, yes, thank you so much madam.
Thank you so much.
मित्रांनो, हे सगळं ऐकून तुम्हाला कळलंच असेल की जीवन हे जगण्यासाठी असतं, संपवण्यासाठी नाही. आणि ह्या जगण्याचा मनमुराद आनंद आपण सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे आणि हाच आनंद आपण सगळ्यांसोबत शेअरही करायला हवा, बरोबर की नाही? आजच्या ह्या गप्पा संपू नये असं तुम्हालाही वाटत असेल ना? पण काय करणार, आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. आपल्या गप्पांना एक छोटासा स्वल्पविराम देऊया. तुम्हाला आमचा हा कार्यक्रम कसा वाटला हे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया, अभिप्राय, मतं आम्हाला कळवू शकता. त्यासाठी आमचा नंबर न विसरता लिहून घ्या. आमचा नंबर आहे 9403573485. चला तर फ्रेंड्स, ह्याच नोटवर मी प्रतिमा आत्तापुरता तुमचा ह्या कार्यक्रमातून निरोप घेतेय. परत भेटूच युवावाणीच्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती. निवेदन आणि निर्मिती सहाय्य प्रतिमा खानोलकर. सादर करते होते योगीराज बच्चे.